नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण त्यासाठी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील सोयाबीन कापूस उत्पादकांची ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद असणं अनिवार्य होतं. पण आता मात्र महसूल विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांनी गुरुवारी म्हणजेच बारा सप्टेंबर रोजी एक पत्र प्रसिद्ध केलंय. त्यामध्ये दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील सातबारा उतार्यावर नोंद आहे, पण ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नाही अशा शेतकरी खातेदारांची माहिती जमा करण्यात यावी अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला दिल्यात. म्हणजेच काय, तर ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद न केलेल्या खातेदारांनाही सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी पात्र करण्यात येणार आहे. तसंच वनपट्टेधारक आणि चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी पात्र ठरवून त्यांची माहिती जमा करण्याचे आदेशही जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. ई पीक पाहणी न केल्यामुळं सोयाबीन आणि कापूस अनुदानापासून वंचित राहू नयेत शेतकरी, यासाठी निर्णय हा घेण्यात आलेला आहे. सोयाबीन कापूस अनुदानासाठी महसूल विभागानं कृषी विभागाला ई पीक पाहणी नोंदीनुसार शेतकरी खातेदारांच्या याद्या दिल्या होत्या. त्या कृषी विभागानं गावनिहाय प्रसिद्ध सुद्धा केल्या होत्या. या याद्यांमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची नावं नव्हती. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर नोंद आहे पण ई पीक पाहणी नोंदीमध्ये नाव आलं नाही अशी शेतकऱ्यांची एक तक्रार होती. त्यावरून शेतकऱ्यांनी तक्रार सुद्धा केली होती. त्यावरून परळी येथील कृषी महोत्सवात कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सातबारावर नोंद असलेल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना अनुदान देण्यात यावं अशी विनंती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. मुख्यमंत्री शिंदे यांनीही मुंडे यांच्या विनंतीवरून त्याच कार्यक्रमात शेतकऱ्यांसमोर तातडीनं घोषणा करून टाकली. पण कार्यपद्धतीच्या शासन निर्णयात ई पीक पाहणी कायम असल्याचं स्पष्ट झालं होतं. त्यानंतर मात्र शेतकऱ्यांकडून ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची मागणी लावून धरण्यात आली होती, जेणेकरून या अनुदानाचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिळेल. कारण दोन हजार तेवीस मध्ये सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना सरकारच्या धोरणांमुळे झळ बसली होती. त्यामुळं सातबारावर नोंद असेल तर अनुदान द्या अशी मागणी शेतकरी करत होते. या मागणीनुसार राज्य सरकारनं सातबारा उतार्यावर नोंद आहे पण ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद नसलेल्या शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. अनुदान कार्यपद्धतीनुसार गावनिहाय ई पीक पाहणी यादीवरून गावाच्या तलाठ्यांनी गाव नमुना बारावरून या ई पीक पाहणी यादीत नसलेल्या पण सातबारावर सोयाबीन कापूस पिकाची नोंद असलेल्या शेतकऱ्यांची यादी तुम्ही या स्क्रीनवरती पाहू शकतात. या नमुन्यात ती यादी जिल्हा प्रशासनाला सहीनिशी गावाच्या कृषी सहाय्यकाला भरून द्यायची आहे. त्याचा नमुना सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. यामध्ये शेतकऱ्यांचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, गट क्रमांक, एकूण सोयाबीन किंवा कापूस पिकाखालील क्षेत्राची नोंद त्यावर करायची आहे. अर्थात महसूल विभागाकडून या कामाला सुरुवात आधीच करण्यात आलेली आहे. त्यामुळं दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील सातबारा उतार्यावर नोंद असलेले शेतकरी सोयाबीन कापूस अनुदानाला आता पात्र ठरलेले आहेत. दुसरं म्हणजे राज्यात शेतकऱ्यांना वनपट्टे वितरित करण्यात आलेली आहेत. या वनपट्टे धारकांपैकी ज्या वनपट्ट्यावर खरीप दोन हजार तेवीसच्या हंगामात खरीप हंगामात सोयाबीन कापूस वा दोन्ही पिकांची लागवड केली होती अशा गावनिहाय वनपट्टा क्रमांक, वनपट्टा धारकाचं पूर्ण नाव, सोयाबीन वा कापूस पिकाखालील क्षेत्र याची माहिती नमुन्यात भरून जिल्हाधिकाऱ्यांनी कृषी विभागाला द्यायची आहे असे निर्देश सुद्धा या पत्रात देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील गावांचं भूमी अभिलेख डिजिटल झालेलं नाहीये, त्यामुळं या भागात ई पीक पाहणी होऊ शकलेली नाहीये. तर अशा ठिकाणी जिथं भूमिलेख अभिलेख डिजिटल झालेले नाहीयेत तिथल्या गावातील तलाठ्यांकडून गावातील खाते क्रमांक निहाय खाते संपूर्ण नाव, सोयाबीन कापसाखालील क्षेत्र याची माहिती सहीनिशी घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी अंतिम यादी कृषी विभागाला सुपूर्द करायची आहे. त्याचा नमुनाही तुम्ही स्क्रीनवर पाहू शकतात. याबद्दलच्या सूचना तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आल्या होत्या. त्यानुसार ही माहिती जमा करून कृषी विभागाला देण्यात यावी असे निर्देशही अप्पर मुख्य सचिव महसूल यांनी दिलेले आहेत. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सोयाबीन कापूस पीक घेतलं होतं पण ई पीक पाहणी नोंदीवर नाव दिसत नव्हतं अशा शेतकऱ्यांना आता या अनुदानाचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण अजून किती दिवस या अनुदानाची वाट पाहावी लागणार ते काही स्पष्ट झालेलं नाही आहे. त्यामुळे शेतकरी मात्र वैतागलेले आहेत. कालच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये अनेक शेतकऱ्यांनी त्याबद्दल नाराजीसुद्धा व्यक्त केलेली आहे. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.